एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या प्रचारात भाजपनं दिलेल्या या दोन घोषणा चांगल्याच गाजल्या. लोकसभेत आलेल्या अपयशानंतर 5च महिन्यांनी आलेल्या विधानसभेसाठी भाजपनं हिंदुत्ववादी व्होट बँक आपल्या बाजूनं ठेवण्यासाठी या घोषणा दिल्या. त्याला लाडकी बहीण योजनेची साथ मिळाली. त्यामुळे एकीकडं लाभार्थी आणि दुसरीकडं हिंदुत्व अशी बेरीज भाजपला 132 जागांपर्यंत घेऊन गेल्याचं निकालानंतर बोललं गेलं. खरं तर लोकसभेच्या प्रचारातही भाजपनं राम मंदिर, मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आणून हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. पण संविधान बदलाचं नरेटिव्ह, पक्ष फोडाफोडीचे आरोप यामुळे भाजपला हिंदुत्ववादी नरेटिव्ह सेट करण्यात अपयश आल्याचं पाहायला मिळतं. आता 2014 पासून देशात भाजप सत्तेत आहे. महाराष्ट्रातही महाविकास आघाडी काळातली 2.5 वर्ष सोडली तर 7.5 वर्ष भाजपची सत्ता आहे. केंद्रातली असो किंवा राज्यातली, प्रत्येक निवडणुकीत भाजपकडून हिंदुत्वाचा मुद्दा हायलाईट केला जातो. हा इतिहास आहे. प्रत्येक निवडणुकीत काँग्रेसच्या सेक्युलरवादी राजकारणाला मुस्लिम धार्जिणं ठरवण्यात भाजपला कमी जास्त प्रमाणात यश आल्याचं पाहायला मिळतं. आता संघ आणि भाजपची असलेली जवळीक, जनसंघातून झालेला भाजपचा जन्म यामुळं भाजपनं सुरुवातीपासूनच हिंदुत्वाचा हात घट्ट धरून ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण स्वातंत्र्यपूर्व काळापासून सेक्युलरवादी ही आपली इमेज जपणाऱ्या काँग्रेसवर मात्र मुस्लिम धार्जिणं झाल्याचा टॅग लावला जातो. आता यामागची अनेक कारणं सांगितली जात असली तरी राजीव गांधींनी घेतलेली एक भूमिका यामागचं प्रमुख कारण असल्याचं सांगितलं जातं. 1985मध्ये राजीव गांधींनी शाहबानो खटल्यात घेतलेल्या भूमिकेमुळं काँग्रेसवर मुस्लिमांचं तुष्टीकरण करणारा पक्ष म्हणून शिक्का बसल्याचं म्हटलं जातं. हा शहाबानो खटला नक्की होता काय, त्यातली राजीव गांधींची भूमिका काय होती, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Indira गांधींच्या हत्येनंतर 1984ला सहानुभूतीच्या लाटेत काँग्रेस 400 पार झाली आणि राजीव गांधी देशाचे पंतप्रधान झाले. आता राजीव गांधींकडं नेतृत्व होतं, त्यांच्याकडं व्हिजन होतं, पण त्यावेळी राजकीय डावपेच आणि देशाच्या समाजकारणाची त्यांना फारसा अनुभव नव्हता. त्यामुळं आपल्या सहकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार राजीव गांधींनी अनेक निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. त्यातच 84च्या निवडणुकीत फक्त 2 जागा जिंकलेला भाजप संघाच्या साथीनं कमबॅकसाठी झटत होता. जनसंघातून भाजपचा जन्म होऊन फक्त 4च वर्ष झाल्यामुळं त्यावेळी नुकतंच भाजप हिंदुत्वाचं बाळसं धरत होतं. पण त्याचवेळी झालेल्या शहाबानो प्रकरणानं भाजपच्या हिंदुत्ववादी भूमिकेला बूस्टर डोस मिळाला. हा शहाबानो खटला नक्की आहे काय ते आता बघूयात. मध्य प्रदेशच्या इंदोरमधले प्रसिद्ध वकील मोहम्मद अहमद खान यांचा 1932मध्ये शहाबानो यांच्याशी विवाह झाला होता. त्यांना 5 मुलंही होती. पण 14 वर्षांनी मोहम्मद यांनी दुसरं लग्न केलं. दोन्ही पत्नींसोबत संसार केल्यानंतर तब्बल 43 वर्षांनी म्हणजेच 1975मध्ये मोहम्मद यांनी शहाबानो आणि त्यांच्या 5ही मुलांना घराबाहेर काढलं. निराधार असलेल्या शहाबानो यांना आपल्या आणि आपल्या 5 मुलांचा उदरनिर्वाह करणं शक्य नव्हतं.
त्यामुळं त्यांनी एप्रिल 1978ला CRPCच्या सेक्शन 125 अंतर्गत इंदोरच्या जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केली. आपला आणि आपल्या मुलांच्या संगोपनासाठी आपल्याला महम्मद यांच्याकडून दरमहा 500 रुपये मिळावेत अशी मागणी शहाबानो यांनी या याचिकेत केली होती. नोव्हेंबर 1978मध्ये महम्मद यांनी मुस्लिम प्रथेनुसार शहाबानो यांना तलाक दिला. तसंच आपली दुसरी पत्नी असल्यामुळं आपण शहाबानो यांना कोणतंही देणं लागत नाही असा त्यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. आपण गेली 2 वर्ष शहाबानोला दरमहा 200 रुपये देतोय. तसंच मुस्लिम पर्सनल लॉनुसार आपण तिला इद्दत म्हणजेच ठराविक काळापर्यंत द्यायची मदत म्हणून 3000 रुपये दिलेत. त्यामुळं आता मी त्यांना पैसे देणं बंधनकारक नसल्याचं महम्मद यांनी न्यायालयात सांगितलं. महम्मद यांच्या ह्या भूमिकेला All India Muslim Personal Law बोर्डानं पाठिंबा दिला. न्यायालयानं मुस्लिम कायद्यांमध्ये हस्तक्षेप करू नये तसंच शरीयत कायद्याचं उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती न्यायालयानं करू नये असं या बोर्डचं म्हणणं होतं. तरी जिल्हा न्यायालयानं शहाबानोला दरमहा 25 रुपये देण्याचे आदेश महम्मद यांना दिले. या निर्णयाविरोधात शहाबानो यांनी मध्य प्रदेशच्या उच्च न्यायालयात धाव घेतली. तेव्हा महम्मद यांनी शहाबानोला दरमहा 179 रुपये 20 पैसे द्यावेत असा निर्णय उच्च न्यायालयानं दिला. आता प्रसिद्ध वकील असलेल्या महम्मद यांच्यासाठी ही रक्कम किरकोळ होती, पण तरीही त्यांनी या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि तेव्हा सर्वोच्च न्यायालयाकडून एक ऐतिहासिक निकाल दिला गेला. तत्कालीन सरन्यायाधीश YV Chandrachud यांच्या अध्यक्षतेखालील 5 न्यायाधीशांच्या खंडपीठानं 23 एप्रिल 1985ला या केसचा निकाल दिला. CRPCच्या सेक्शन 125 अंतर्गत घटस्फोटित महिलेला नवऱ्याकडून पोटगी मिळणं हा तिचा अधिकार आहे. तसंच हा नियम देशातील प्रत्येक व्यक्तीला लागू होतो असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं शहाबानो यांना पोटगी देण्याचे आदेश महम्मद यांना दिले. पण त्याच्या पलीकडे जाऊन न्यायालयानं कुराणातील काही नियमांवर बोट ठेवलं. मुस्लिम पर्सनल लॉमध्ये कुराणातील काही नीतिनियमांमुळे अडचणी येत असल्यामुळं देशात समान नागरी कायदा लागू होण्यासंदर्भात विचार व्हायला हवा. राज्यघटनेच्या कलम 44 मध्ये समान नागरी कायद्याचा उल्लेख असतानाही आजवर सरकारनं त्याबाबत कोणतीही पावलं उचलली नसल्याची टिप्पणीही न्यायालयानं हा निकाल देताना केली होती. साहजिकच हा निकाल मुस्लिम समाजाला रुचणारा नव्हता. आपल्या धर्मात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हणत मुस्लिम समाजानं न्यायालयाच्या निकालाचा तीव्र निषेध केला. हा इस्लामवरचा हल्ला असल्याचं त्यांचं म्हणणं होतं. राजीव गांधींचं सरकार आल्यानंतर अवघ्या काही महिन्यात आलेल्या या निकालाचं गांधींनीही स्वागत केलं. त्यांनी आपल्या मंत्रिमंडळातील मोहम्मद आरिफ मोहम्मद खान यांना या निकालाच्या बाजूनं मत मांडायला राजीव गांधींनी सांगितलं. यामुळं मुस्लिम समाजातील असंतोषाची आग आणखी भडकली.
आपल्या धर्मातील हस्तक्षेपाला राजीव गांधी सरकारचंही समर्थन असल्याची भावना मुस्लिम समाजात निर्माण झाली. संतप्त झालेल्या मुस्लिम समाजानं राजीव गांधींच्या सरकारविरोधात आंदोलनं केली. आपल्या या निर्णयामुळं मुस्लिम समाज दुखावला गेला तर आपल्याला त्याचं राजकीय नुकसान सहन करावं लागेल, या भीतीनं राजीव गांधींनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची हवा काढून घेण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली. मुस्लिम समाजाला CRPCच्या सेक्शन 125 मधून वगळण्यासाठी पोटगीबाबतचे नियम मुस्लिम समाजाला लागू होऊ नयेत यासाठी 1986ला संसदेत एक खासगी विधेयक मांडण्यात आलं. या खासगी विधेयकावर ZA Ansari या राजीव गांधी सरकारमधल्या काँग्रेसच्या मंत्र्यांनी तब्बल 3 तास भाषण केलं. या भाषणात सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय कसा चुकीचा आहे, मुस्लिम समाजावर त्यामुळं कसा अन्याय झालाय यावर अन्सारी यांनी आपल्या भाषणात जोर दिला आणि संसदेत the Muslim Women Protection and Rights on Divorce हा कायदा पास करण्यात आला. यामुळं मुस्लिम महिलांना या कायद्याच्या आधारे पोटगी मागण्यासाठी तरतूद करण्यात आल्यानं CRPCचा कायदा लागू होण्याची तरतूदच संपुष्टात आली. आता 400 पारचं पाशवी बहुमत असतानाही राजीव गांधी सरकारनं मुस्लिम समाजाला खुश करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे आरोप करत भाजपनं रान उठवलं. काँग्रेस मुस्लिम तुष्टीकरणाचं आणि वोट बँकेचं राजकारण खेळत असल्याची टीका भाजपनं संसदेत आणि संसदेबाहेर सुद्धा केली. एक प्रकारे हिंदुत्वाचा मुद्दा ज्वलंत करण्यासाठी राजीव गांधींनीच भाजपला इंधन पुरवल्याचं त्यावेळी बोललं गेलं. त्यानंतर राम मंदिर मुक्ती आंदोलनाच्या माध्यमातून संघ, विश्व हिंदू परिषदेच्या साथीनं भाजपला आपली हिंदुत्वाची लाईन मोठी करायला स्पेस मिळाली आणि काँग्रेसची मुस्लिम धार्जिणं इमेज सेट करण्यात भाजपला यश आलं. त्यामुळंच काँग्रेसवर मुस्लिमांच्या तुष्टीकरणाचे आरोप आजही भाजपकडून केले जातात. आता हा इतिहास असला तरी वर्तमानात त्याचा भाजपला फायदा होताना दिसतो. राजीव गांधींनी त्यावेळी तटस्थ भूमिका घेतली असती तर सगळं खापर न्यायालयाच्या माथी फुटलं असतं. पण आधी न्यायालयाच्या निकालाचं समर्थन करून मग मुस्लिम समाजाची नाराजी दूर करण्यासाठी न्यायालयाच्या निकालालाच विरोध करण्याच्या त्यांच्या भूमिकेमुळं काँग्रेसवर मुस्लिम धार्जिणं असल्याचा शिक्का ठळक झाला, जो आजही पुसणं काँग्रेससाठी कठीण असल्याचं बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं, शहाबानो प्रकरणातील राजीव गांधींच्या भूमिकेमुळं काँग्रेसचा आजही तोटा होतोय का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.